Hello friends, welcome back to VS vlog. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर आज मी बनवणार आहे टेस्टी आणि एकदम गावरान पद्धतीचे पोहे. तर चला मग स्टार्ट करूयात. तर इथे मी घेतले कढीपत्त्याची काही पाने, एक कांदा, एक टोमॅटो आणि 2-3 मिरच्या. तर हे सर्व मी कट करून घेते. तर कांदा वगैरे कट करून झालेला आहे आणि याच्यामध्ये शेंगदाणे पण घेतलेत मी. तर चला मग पुढची प्रोसेस स्टार्ट करूया. तर कढई घेतली, कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे आणि मोहरी जिरं घालतीये. मोहरी जिरं तडतडले की आपण नंतर शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे वगैरे व्यवस्थित तळून घ्यायचे आणि नंतर कांदा घालायचा. तर कांदा व्यवस्थित परतून झाला की नंतर आपण घालणार आहोत हिरवी मिरची. तर हिरवी मिरची व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आणि नंतर घालायचा कढीपत्ता. तर कढीपत्ता वगैरे घातल्यानंतर आता घालणार आहोत आपण टोमॅटो आणि हे सर्व व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. तर फ्राय करून झाल्यानंतर अर्धा चमचा हळदी घातली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. तर हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आता आपण घालणार आहोत पोहे. तर पोहे मी हे आधीच भिजून ठेवले होते. तर पोहे वगैरे घालतीये आणि याला छान प्रकारे हलवून घ्यायचं. हलवल्यानंतर एक 2 मिनटं याला झाकून ठेवायचं. तर 2 मिनटं झालेली आहेत आणि पोहे रेडी झालेले आहेत. तर वरतून कोथिंबीर घालतीये थोडीशी. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.